Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. श्री निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं कामोठे सेक्टर वीस येथील लोकनेते दिबा पाटील मैदानात भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला खासदार निलेश लंके आणि त्यांच्या पत्नी राणीताई लंके उपस्थित होत्या. पंधरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस लाखांची बक्षिसे गोविंदा पथकांसाठी ठेवण्यात आली होती. यावेळी निलेश लंके यांनी राज्य सरकारच्या योजनेवर सडकून टीका करत या योजना फसव्या योजना असल्याचं म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात एकशे एक टक्के परिवर्तन होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. छत्रपतींचा पुतळा कोसळतो यापेक्षा मोठा अपमान कसला, असा खोचक टोला लंके यांनी महायुती सरकारला लगावलाय.
आजची अ, नवी मुंबईमधली ही दहीहंडी आत्तापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी दहीहंडी अ, ही आज या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याचं सर्व श्रेय जातं ते म्हणजे माझ्या प्रतिष्ठानच्या प्रत्येक शिलेदाराला जातं. त्यांनी अतिशय अ, अचूकपणे नियोजन केलं आणि विशेष करून मला या दहीहंडीचं एक मला वेगळं पण मला अ, सांगायचं की अ, या ठिकाणी कुठल्याच गोविंदा पथकाच्या अ, कुठली इजा नाही पोचली पाहिजे. वरच्या थरावरला जो गोविंदा असतो त्याच्यासाठी वेगळं क्रेन लावून त्याला बेल्ट लावलेले होते, त्यामुळं कुठलाही या ठिकाणी अम, अ, दुखापत होण्याचे काही चान्सेस नव्हते. अतिशय चांगल्या पद्धतीने दहीहंडी पार पडलेली आहे.
प्रत्येक प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा होती की अ, तुम्ही राणी लंकेंची अ, पारनेर मतदारसंघातनं उमेदवारी जाहीर करावी.
नाही, जाहीर करणारा अ, मला कुठला अधिकार नाही. मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षातला एक शेवटचा घटक आहे मी. त्या पक्षाला नेते राष्ट्रवादी पक्षाचे आमचे सर्व सर्व आदरणीय पवार साहेब असो, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असो किंवा सुप्रियाताई असो, त्या पक्षाचे नेते आहेत. त्यामुळं त्यांना तो अधिकार आहे, तो माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला तो अधिकार नाही.
प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांची अ, इच्छेचा पाठपुरावा वरिष्ठांकडे करणार का?
प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांची इच्छा अपेक्षा असणं साहजिक आहे. त्यांची इच्छा अपेक्षा पक्ष नेतृत्वाला त्यांनी मांडली पाहिजे ना. मला मांडण्याचा अर्थ नाही ना, कारण मी देणार कोणी नाही ना.
नाही, तुम्ही असं म्हणत असाल तर आम्ही प्रत्येक वर्षी कोणते कोणते सामाजिक उप, उप, उप- उपक्रम साजरे करतो. निलेश लंके साहेब ज्यानंतर खा आमदार झाले त्यानंतरही आम्ही अ, कामोठे या ठिकाणी बरेचसे सामाजिक का, कार्यक्रम केले. त्यानंतर मोहटादेवी दर्शन असेल, असं कोणतंही कारण नव्हतं की राणीताईंना आमदार करायचे किंवा निलेश लंके साहेबांना खासदार व्हायचं.
प्रथमतः आज पारनेर तालुक्यातील जे आमचे सगळे रहिवासी आहेत, हे रहिवासी कामोठा नगरी आणि परिसरात सगळे राहत असतात आणि एक उत्सव, दहीहंडीचा उत्सव सन्माननीय खासदार निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून इथं आमचे मुंबईचे अध्यक्ष आहेत सुरेश धुरपती आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमने अतिशय उत्सवाने हा कार्यक्रम उपस्थित केलेला आहे. आणि मगाशी तुम्ही एक शब्द उच्चारला की राणीताई लंके या आमदारकीला उभे राहणार आहेत का, याची ही तयारी आहे का, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या वेळेस आमदारकीला अ, सन्माननीय लंके साहेब उभे राहिले होते. याच कामोठा नगरीने तीन दुबळ्यांचा कैवारी म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्रात सगळ्यात मोठे आयडॉल म्हणून निलेश लंके उपस्थित सगळ्यांसमोर आले आणि त्यानंतर ते आमदार झाले, खासदार झाले. तीच परंपरा या कामोठा नगरीतून ही चालू होईल अशी आमची पारनेरकर रहिवाशांची अपेक्षा आहे आणि या दृष्टीने आमची पावलं पडलेली पण आहेत आणि ती चालू आहे.
निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई. खऱ्या अर्थानं आता अगोदर दोन मिनिटापूर्वी प्रतिष्ठानच्या अध्यक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या शब्दामधून या ठिकाणी मांडणी केलेली आहे. खरोखर निलेश लंके साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील तरुणांचा एक आयडॉल म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते नाव म्हणजे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब. आणि म्हणून चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अहोरात्र दीनदुबळ्यांची सेवा करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे माननीय निलेश लंके साहेब करत आहेत.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.